Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कोठला येथे शाहरुख सेनेच्या वतीने महाप्रसादाचे वाटप. सुफी संत हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिस्ती यांच्या संदल आणि उरुसनिमित्त उपक्रम. भारताचे संत सुफी हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिस्ती यांचा संदल आणि उरुसनिमित्त शाहरुख सेनेच्या वतीने कोठला घासगल्ली येथे भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. आज शुक्रवारी अहमदनगर शहरातील कोठला या परिसरात हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी शाहरुख कुरेशी, अझीम खान, सलमान खान, अमीर शेख, शहबाज पठाण, जावेद शेख, शहबाज बॉक्सर, नदीम शेख, अमन शेख, संकेत दिवटे, सोहेल सय्यद आदी मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाहरुख सेनेच्या वतीने अहमदनगर शहरात समाज उपयोगी उपक्रम या दिवशी राबविण्यात आला. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news twenty four, Ahmednagar.
आज या ठिकाणी ख्वाजा गरीब नवाज यांच्या छट्टीनिमित्त भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आले आहे. शाहरुख सेना या ग्रुपच्या वतीने हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व सर्व नागरिक याच्यात सहभाग झाले.
आज अहमदनगर या ऐतिहासिक शहरात कोटला भागात शाहरुख सेना या ग्रुपच्या वतीने ख्वाजा गरीब नवाज यांचे उरूस संदर्भात उरूस निमित्ताने जेवणाचा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. म्हणून सर्व भाविकांना व ख्वाजा गरीब नवाज भक्तांना इथं कार्यक्रमाचे आमंत्रण देण्यात येत आहे. तरी सर्वांनी इथं जेवणाचा जेव जेवण करून जेवणाचा लाभ घ्यावा व सर्वांना ख्वाजा गरीब नवाज छट्टीचं मी सर्व मित्र परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.